नमस्कार, जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. आपण आता सध्या गोकुळ शिरगाव कोल्हापुरी पायतान, कोल्हापुरी पायतान म्हटले की खरंच बाहेरच्या लोकांना आनंद वाटतोय. कोल्हापूर म्हटले की पायतान, कोल्हापूर म्हटले की अनेक गोष्टी आपल्या शाहू महाराजांच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या या पावनभूमीमध्ये आपण जन्माला आलो आहोत, त्याचा अभिमान असणार आहे. आणि तसंच आज नवदुर्गा म्हणून नवदुर्गाचं दर्शन घेण्यासाठी आपण कोल्हापुरातून सर्व ठिकाणी जाऊन आलो आणि शेवटी आमच्यातलं संतोष व्यवहारे यांनी आम्हाला फोन करून सांगितले की तुम्ही आलात तर आमच्या माता भगिनींचं आमच्या बंगल्याला, घराला, आमच्या मंदिराला पाय लागून देत त्यांनी विनंती केली आणि आपण त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण इथपर्यंत आलो. त्यांनी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी बोलवलं होतं. आलो पण शुभेच्छा फक्त नाही दिल्या तर त्यांनी चहा पाणी पाहुणचार वेगळ्या पद्धतीचा झाला. दिवसभर केलेलं कामाचा कंटाळा जसा जातो तसं या ठिकाणी आम्ही या मंदिर मन मंदिर मध्ये आलो आणि या ठिकाणी आम्हाला खरंच आम्हाला आनंद वाटला. जितका मंदिरामध्ये ज्या महालक्ष्मी मंदिर असून ते अनेक मंदिर नवदुर्गा जाऊन आलो, तिथं जेवढा आनंद झाला तेवढाच या बंगल्यामध्ये आल्यानंतर, या मंदिरात आल्यानंतर आम्हाला आनंद झाला. तर आमचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण साहेब संतोष सरांचा सत्कार करत आहेत. त्या ठिकाणी बाजीराव जाधव हे पण हजर आहेत, त्या ठिकाणी रणवरे साहेब पण हजर आहेत, त्यांचे मित्र पण आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आमची फॅमिली, माझी माताजी, माझ्या बहिणी आणि येणाऱ्या सर्व पदाधिकारी यांचं खरंच मी आता आपल्या माध्यमातून आभार मानतो. प्रत्येकानं आपल्या वेळात वेळ काढून त्या ठिकाणी आले, दर्शन झालं आणि यांचं सार्थक आम्हाला सर्वांना मिळून दे, या सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे एवढीच विनंती करतो. नमस्कार, जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. पलीकड पण हे करा, पलीकड पण घ्या, त्यांचा सत्कार करतील.
ती म्हणे तो जेवढे अनुष्ठान केलते ना तेवढे काही जन्मातले पाप तुझी जाळीत केलते मी. शेवटचं राहिलं होतं आणि शेवटच्या टप्प्यात तुला आता मिळायचं होतं, तू लगेच थांबवलं माझं अनुष्ठान. म्हणजे वीस जन्म तुझे क्लिअर केले मी आणि एकविसाव्या जन्माला तू थांबला आणि आता तुला मी तो दादा मला काहीच नको आहे, मी सगळं सोडून आलो. आता मला तू दर्शन दिलं ना, बस माझा शेवट झाला, शेवट पाहिजे काही केलं नाही. फार पॉवर आहे पण लई ताकद आहे. फक्त तुम्ही ध्यानात ठेवा, ध्यान करताना अनुष्ठान करताना व्यास विनियोग आणि आसन सिद्धी व्हायला पाहिजे. हा व्हायला पाहिजे, नाही तर मग तुमचं सगळं फेल आहे. तुम्ही बसलाय ध्यानाला, तुमचं आसन कोणी पण नाही वापरायचं, तुम्ही तुमचंच घ्यायचं, पुढं बसायला ते वापरायचं. आसन तुमचं सिद्ध होतं नंतर कालांतराने. जेव्हा तुमची हायर लेवलची सिद्धी होती तेव्हा ती आसनची गरज नाही. तुम्ही नुसतं.
फोटो घ्या त्यात.
Yoddha Express News Live, Kolhapur. कोल्हापुरातील घरगुती नवरात्री सोहळा भक्तिभावाने संपन्न. कोल्हापूरमधील स्थानिक परिसरात व्यावसायिक अभिव्यवहारे यांच्या निवासस्थानी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घरगुती नवरात्री सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमाला परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून माता दुर्गेचे दर्शन घेतले. या सोहळ्याच्या माध्यमातून नवरात्रीचे धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक महत्त्व नागरिकांसमोर सादर करण्यात आले. नवरात्री सोहळा आणि स्वागत. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनकडून महिलांसाठी नवदुर्गा दर्शनाची सोय करण्यात आली होती. संस्थेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष किरण पाटील मामा यांना संतोष व्यवहारे यांचा फोन आला. त्यांनी दर्शनासाठी येण्याचे आमंत्रण दिले. सर्व महिला व पदाधिकाऱ्यांना त्यांच्या घरी दर्शनासाठी गेले. व्यवहारे यांनी चहापाणी व नाश्त्याद्वारे सोय करून त्यांच्या घराविषयी व देवीविषयी माहिती दिली. उपस्थित सर्व महिलांना आणि पदाधिकाऱ्यांना या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन अत्यंत आनंद वाटला. कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण पोवार, महिला पदाधिकारी तसेच सर्व सदस्यांनी चहापाणी घेतल्यानंतर संस्थेच्या वतीने मामा व्यवहारे साहेबांचे धन्यवाद व्यक्त केले. संतोष व्यवहारे यांचे मार्गदर्शन. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण श्री संतोष व्यवहारे यांनी केलेले मार्गदर्शन होते. त्यांनी देवी उपासनेमागील परंपरा, विधी व तसेच त्यामागील आध्यात्मिक विचार अतिशय सोप्या व सूक्ष्म भाषेत स्पष्ट केले. त्यांचा माहितीपूर्ण संवाद भक्तांच्या मनात नवरात्रीशी संबंधित आध्यात्मिक उत्साह प्रबल झाला. समाजात एकतेची भावना वृद्धिंगत झाली. या घरगुती नवरात्री सोहळ्यामुळे स्थानिक परिसरात धार्मिक व सामाजिक सलोखा वृद्धिंगत झाला. भक्तिभाव आणि एकतेची भावना दृढ होताना दिसली. परिसरातील नागरिकांनी या धार्मिक उत्सवात भक्ती आणि संस्कृती यांचा आनंद घेतला आणि एकमेकांशी आपुलकीचे नाते अधिक घट्ट केले. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष प्रकाश दंडगव्हाळ, संस्थापक अध्यक्ष सुधीर पोळ, संघटना अध्यक्ष दिनेश साळवे.